आपल्यासोबत चर्मकार विकास संघाचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष संजय कांबळे आहेत. तर काय सांगाल, अशा प्रकारे बेताल वक्तव्य करण्यात येतं आणि त्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवता?
प्रत्यक्षात बघायला गेलं तर हा नदीम खान हा एक जो व्यक्ती आहे तो स्वतःला फेमस करण्यासाठी काही ना काही वादग्रस्त विधान टाकत असतो. जसं मध्ये पण सैफ अली खानचं झालं, मध्ये विष्णूच्या याच्यावर बद्दल पण काहीतरी त्यांनी शब्द टाकले. मी त्याला एवढा डिमांड देत नाही आहे आणि त्याला एवढे पण पण आता आमच्या समाजावरती आलं म्हणून आम्ही प्रत्यक्ष झालो. आमचे पण संस्कार आहे, त्याला ज्या ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत आम्ही उत्तर देऊ शकतो, पण आमचे ते संस्कार नाही आहेत. आम्हाला संविधानावरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही रीतसर पत्र पोलीस स्टेशनमध्ये दिले आणि प्रत्येक आमच्या जेवढे चर्मकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही त्याच्या अगेन्स्ट हे पत्र देणारे पोलीस निरीक्षक आणि जर पोलीस निरीक्षक किंवा आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहे, तर त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला ॲट्रॉसिटी अंतर्गत तर आम्ही तीव्र आंदोलन करून आमरण उपोषण करण्याचं या तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करतो.
नीम का पत्ता कड़वा है, नदीम खान भड़वा है.